नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या श्री gurudev चरित्र या ग्रंथातील आपण एक एक प्रसंग पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग येत आहे ना? हरिओम. महाराज काशीवरून पंचक्रोशीस येण्यास निघाले तेव्हा बरीच मंडळी त्यांच्याबरोबर निघाली. रामेश्वरात सर्व मंडळी येऊन पोहोचली. तेथे वरुणा नदीवर अहिल्याबाईंचा एक उत्तम बांधलेला घाट आहे. तेथे आल्यावर, तू येथे श्राद्ध अन्न खाण्यासाठी आला आहेस का, असा महाराजांना दृष्टांत झाला. तेव्हा चौकशी केली असता त्यांना असे समजले की पंचक्रोशीतील आलेले यात्रेस सर्व मंडळी त्या ठिकाणी श्राद्ध न करताच महाराजांना भिक्षा वाढीत होती. त्यावेळी श्राद्ध केल्याशिवाय भिक्षा घालू नये असे महाराजांनी सर्वांना निक्षून सांगितले. पण ज्यांना मुळात श्राद्धच करायचे नव्हते त्यांचं काय? अशापैकी एकाने महाराजांना तशीच भिक्षा घातली. नैवेद्य दाखवून महाराजांनी घास तोंडात घातला, मात्र तो घास घशातच अडकला. महाराज एकदम घाबरले. तो घास काढून टाकताच मात्र ते सावध झाले. नंतर ध्यानस्थ बसले. देवाने सांगितले, आता पुढे न जाता वाडीचा रस्ता धरावा. ही देवांची आज्ञा महाराजांनी इतर मंडळींना सांगितली. तेव्हा एवढी सुरू केलेली पंचक्रोशीची तरी यात्रा पुरा करा असे सर्व मंडळींनी महाराजांना सांगितले. हे मंडळींचे म्हणणे पडलेले बघून महाराजाने पंचक्रोशीची वाट धरली. तोच पोटात शूळ उत्पन्न झाला. त्यामुळे पुढे न जाता इथूनच वाडीकडे जाण्याचे निघावे असे महाराजांनी ठरविले. इतर मंडळींनी जाऊन न देण्याकरता त्यांच्या भोवती गराडा घातला. त्यावेळी असा चमत्कार झाला की 50-50 मंडळी बाजूला गराडा घातला असतानाही महाराज एकाएकी दिसेनासे झाले. ते एकाएकी प्रगटले ते प्रयागक्षेत्री. प्रयागक्षेत्री आल्यानंतर संगमावर महाराज स्नानास गेले. तेव्हा तेथील मुख्य प्रयागबळ यांची त्यांची भेट झाली.
त्यांच्याबरोबर स्नान करण्याची त्याची इच्छा बघून महाराजांनी ती पूर्ण केली. महाराज पंचक्रोशीची यात्रा न करता एकदम प्रयागास गेले. हे काशीतील मंडळी समजताच सर्व मंडळी स्वयंप्रकाश स्वामी, कृष्णानंद सरस्वती व इतर काही मंडळी महाराजांना भेटण्याकरता प्रयाग येथे आली. यात्रा पुरी न करण्याचे कारण त्यांनी विचारता ही देवांची आज्ञा एवढेच म्हणून महाराजांनी उत्तर दिले. प्रयागला चातुर्मास करण्याची महाराजांची खूप इच्छा होती, पण नृसिंहवाडीच्या मंडळींनी महाराज पुन्हा यावेत म्हणून अहोरात्र भजन चालविले होते. त्यामुळे देवांनी महाराजांना तिकडे जाण्याची आज्ञा केली. त्यामुळे भर उन्हाळ्यात महाराजांना वाडीच्या दिशेने प्रवासास निघावे लागले. वाडीकडे येणे होत आहे असे पत्र वाडीच्या नृसिंह सरस्वतींना महाराजांनी पाठविले. ते पाहून सर्व वाडीकरांना मात्र अत्यंत आनंद झाला. प्रयागहून निघून महाराज वैशाखाच्या आरंभी ब्रह्मवर्तास येऊन पोचले. तेथे गोपाळबुवा राजाध्यक्ष महाराजांचा एक भक्त होता. त्यास त्यांनी मंत्रोपदेश करून कृतार्थ केले. सावंतवाडीचे अग्निहोत्री शंकरभट सप्ते यांना वाताचा उपद्रव झाल्याचे कोलगावचे सातवळेकर यांनी महाराजांना कळविले. तेव्हा दत्तमंत्राचा जप करावा व कुचला घ्यावा असे त्यांना सांगितले, परंतु तो घेऊनही यावा तसा गुण मात्र आला नाही. तेव्हा महाराजांनी त्यांना डाक देण्यास सांगितले. तेव्हा मात्र त्यांना बरे वाटू लागले. ब्रह्मवर्तास 10 दिवस राहून महाराज दक्षिणेकडे निघाले. वाटेत दर्शन देत देत जालवण मार्गे वैशाख वद्यात सिप्री मुक्कामी ते येऊन पोचले. महाराजांचे पूर्वी भेषलास असताना योगाभ्यासी शिष्य गोविंदराव पंडित यावेळी सिप्रीस राहत होते. तेथे 2 प्रहरच्या वेळीस महाराज एका ब्राह्मणाच्या घरी गेले असता तेथील एका मुलीने त्यांना सांगितले, तुम्ही येथे उतरू नका, गावाबाहेर जाऊन राहा. हे त्या मुलीचे म्हणणे ऐकून ही बुद्धी त्या मुलीची नसून ईश्वर प्रेरणेने ती बोलून गेली असे महाराज समजून घेतले. तिथून ते निघाले व गोविंदराव पंडितांच्या घरी आले. त्यांना महाराज म्हणाले, भिक्षेशिवाय अन्न घेण्याचे नाही, तरी थोडा सत्तू द्या, आज सत्तूचीच भिक्षा घेतो. असे म्हणून त्या दिवशी सत्तूचीच भिक्षा केली. आणि पुढेही त्या मुलीच्या सांगण्याप्रमाणे गावात न जाता सत्तूवरच बरेच महिने काढले.
भिक्षेनंतर दशाहारा येथेच करावा अशी तेथील मंडळींनी प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, यापुढे आपले गावात राहणे होणार नाही. तथापि मंडळींचा आग्रह पाहून सिप्रीजवळ असणाऱ्या बाणगंगा नावाच्या क्षेत्री तेथे दशहरा करण्याचे सर्वांनी ठरविले. सिप्रीस दशहरा करून महाराज गुणा छावणी करून सारंगपुरास आले. तेथे गावाबाहेर एका शंकराच्या मंदिरात त्यांनी मुक्काम केला. माणगावची मूर्ती तेथेच होती. तिचे दर्शन करून महाराज पुढे निघाले. ते देवास संस्थानामध्ये येऊन पोहोचले. तेथील राजे साहेबांनी महाराज त्या रस्त्याने येतील तरी त्या रस्त्यावर आपल्या वाड्यात आणण्याकरता बरेच नोकर ठेवले. महाराजांना पाहिल्याबरोबर त्या सर्व राजसेवकांनी त्यांच्याजवळ जाऊन महाराजांची इच्छा त्यांनी महाराजांना सांगितले. तेव्हा महाराज म्हणाले, तुमचा राजा फार मोठा आहे, तो आमच्यासारख्या संन्यासाला का बरे बोलावणार? तो तसे त्यांनी बोलावणे नसणार, ते बोलावले असतील ते दुसरे कोणीतरी संन्यासी पालखीतून येत असतील, त्यांचा शोध घ्या. हे महाराजांचे शब्द ऐकून त्या मंडळींना भुरळ पडली व त्यांनी महाराजांना पुढे काहीच आग्रह केला नाही. याप्रमाणे देवासच्या राजाची मात्र इच्छा तीव्र असूनही त्यांचा योग चुकला. पुढे वाटेत इंदूरवरूनच आले, पण गावात गेले नाही. भोरकुवा येथे इंदूरचे एक गृहस्थ त्यांना भेटले. त्या गृहस्थाने इंदूरला जाऊन ती बातमी सखाराम शास्त्री टिल्लू यांना सांगितले. ती समजताच टिल्लू शास्त्री ताबडतोब महाराजांच्या दर्शनास इंदूरहून निघाले. त्या दिवशी एकादशी असल्यामुळे उदयिक भिक्षा होईल असे सांगून महाराजांनी सखाराम शास्त्रीचे तत्पुरते समाधान केले. दुसऱ्या दिवशी बलवाडा येथे सखाराम शास्त्रींनी एका झाडाखाली भिक्षा केली. आणखी दोन स्वयंपाक निरनिराळे करविले. याप्रमाणे तिघाकडील भिक्षा घेऊन टिल्लू शास्त्रींची इच्छा महाराजांनी पूर्ण केली. नंतर प्रवास करीत करीत महाराज ओंकारेश्वरास येऊन पोहोचले. ते ओंकारेश्वरवरून निघून बडवाईत आले आणि पुढे त्या वर्षीचा चातुर्मास महाराजांनी तेथेच केला. काही जण परमेश्वराकडे असा काही आविर्भाव दाखवितात की उपासना तेवढीच त्यांच्या लेखी आहे. उपासनेच्या व्यतिरिक्त ते कधीही इतर गोष्टींकडे लक्ष देत नाहीत, डुंकूनही पाहत नाहीत.
अर्चना सरांनी.
विषय वासना तृप्त व्हाव्यात ही तर प्रत्येकाचीच इच्छा असते, नाही का? व त्यापासून समाधान मिळावं अशी ही सर्वांची अपेक्षा असते. खरे तर विषय वासना ही गोष्ट अशी आहे की ती कितीही वेळा त्याचा उपभोग घेतला तरी समाधान न होता अतृप्तताच दाखवीत असते. हे असे असूनही काहींचा दर्शविण्याचा भाव मात्र वेगळाच असतो, पण हे फक्त ईश्वरच जाणत असतो. सर्व शक्ती नियुक्त असा देह मानवाला परमेश्वराने जन्मताच दिलेला असतो. ज्या गोष्टी लहानपणापासून सर्वांना संस्कार म्हणून शिकवत असतात त्यांच्याकडे खूप जण लक्षच देत नाहीत, मनमुरादपणे वागत असतात. कारण सत्यता प्रत्येक गोष्टीत पडताळून पाहायची त्यांची इच्छा असते. एवढेच कशाला, काही अनुभवी सुद्धा सत्संग करू इच्छितात, पण सत्संगामध्ये आपण किती पुढे गेलो आहोत हे दाखविण्यासाठी सत्संग करू नये बा. जशी ज्याची उपासना असते, जसे ज्याचे कर्म असते, तसे तो परमेश्वर त्याला जवळ घेत असतोच. त्याला बाह्यात काळा देखाव्याची इच्छा नसते बरं, त्याला उपासनेची बैठक आवडत असते. पण काही जण शिकून सवरून सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतात आणि तरी सुद्धा ईश्वर भेटीचीही इच्छा करतात. तो जसे ज्याचे कर्म असते तसेच तो फळ देत असतो. त्यांच्याकडे क्षण मात्र सुख नसते बरं. तो आपल्याला दिसत नसला तरी प्रत्येक गोष्टीतून तो आपल्याला पाहत असतो, लक्षात घ्या. एवढंच कशाला, आपल्याच मनातल्या डोळ्यांनी तो आपल्याच कर्माकडे पाहत असतो. खरे तर जन्मतःच आपल्याला शक्ती दिलेल्या असतात. या शक्ती आपल्याला देहामध्ये टिकून ठेवणं एवढंच आपलं काम असतं. त्याची फळं केव्हा येतील याचा मात्र काळ त्यांनी सांगितलेला नाही, पण ती निश्चितच येणारी असतात. ही चांगली फळं येण्यासाठी काही काळ मात्र जावा लागतो, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, नाही का? झाडाची जशी चांगली जोपासना व संरक्षण करावं तसं त्याला चांगली फळं येत असतात. उपासनेमध्ये सुद्धा जशी उपासना, बैठक, नियम त्याप्रमाणे त्याची चांगली फळं येतात. हीच उपासना आपण अयोग्य रीतीने आपल्याच मनाने केल्यास किंवा ज्यांना काहीच माहीत नाही साधनेतलं त्यांच्याकडून शिकल्यास येणारी फळं ही निस्तेज व कुचकी असतात.
म्हणूनच आपण आपल्या मनाला फसवत नाही ना, येथे पूर्ण लक्ष ठेवून आपलं काम स्वच्छ मनाने करत चला. तो तुम्हाला नक्कीच चांगली फळं देईल. तो नक्कीच तुमच्या पाठीशी असेल. असो, इथंच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या नवीन प्रसंगात. Gurudev दत्त.